हाय, आजचा केक परत एकदा आपण खोलून बघू. आपले गॅस बंद करून ठेवलेला आहे मी. आपण आता खोलून बघूया आपला झालाय की नाही. अरे बापरे, आजचा केक सगळा पातेल्याच्या खाली गेलेला आहे. पातेलं छोटं झालं, मटेरियल जास्त झालं. आता हा केक तुम्ही बघू शकता. आपण हा केक काढून घेणार आहे. हे बघा, आपला केक खाली गेलेला आहे. आपण आता हा बघू शकतो याला कसा बाहेर काढायचा. आपल्या केकने आज आपली केली फजिता. बघा बरं, केक फुलून मस्त वरती आलेला आहे. माहीत नाही आता हा कसा निघतोय. माझ्या मते याला थोडं थंड होऊन द्यायला पाहिजे, हा तसा निघणार नाही. बघू शकता तुम्ही आपला केक. आपला केक पाच मिनिटं मी हवेशीर असा थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. आता मला तर वाटतंय आपण याला काढून बघायला पाहिजे एकदा. वाव, एकच नंबर. खूप छान, खूप छान, खूप छान. तुम्ही आजचा केक बघू शकता आपला. हे आहे आपलं केकचं मस्त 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 डेकोरेशन. डिशमध्ये किती छान दिसतोय बघा. याला कदाचित थोडा घाम आलेला आहे, तरी पण आपण याला आता कट करणार आहे. आता तुम्हाला मी जवळून दाखवते आपला केक, तुम्ही बघा मला कसा वाटतो. आपण त्याला आता कट करणार आहे. कॅमेरा जवळ घेऊ आणि मग तुम्ही मला सांगा ताई आपला आजचा केक कसा आहे कसा नाही. सगळ्या मुली, मुलं, दादा, छोटे बच्चे कोणी बघताय त्यांनी मला सांगा आजीबाई तुमचा केक कसा आहे. बघू शकता तुम्ही आपला केक आजचा. मला तर वाटतं थोडं मोठं ताट घेते मी. हा कट करायला आपल्याला.
आणखी सोपं जाईल. चला, आजचा केक कोणाकोणाला खायचा आहे मला सांगा. आजच्या केकची रेसिपी तुम्हाला सगळी मी डिटेलमध्ये दिलेली आहे. चला, आपण आजचा केक कापतोय. माझ्या कट करून घेऊ आपण असं मस्त, आणि मग आपण बघूया आपला केक कसा झालेला आहे. छान आणि छान आणि छान असा केक आजचा आपला झालेला आहे. मी याच्यावरतून काहीच लावणार नाही. हा केक तुम्ही असा जरी खाल्ला तरी पण तो खूप छान असणार आहे. आता हा तुम्ही अजून जवळून बघू शकता. आणि माझा केक कसा आहे तो तुम्ही मला अवश्य सांगणार आहे. अरे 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 अरे, आरामसे आरामसे. हे बघा, हा आहे आपला असा आजचा केक. हा तुम्ही बघू शकता आपला आजचा केक. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते माझी बघा तर. आज काहीतरी मी न्यू पॅटर्न बनवलेला आहे मुलांसाठी, मोठ्यांसाठी, छोट्यांसाठी. म्हाताऱ्यांना दात नसतील तरी पण म्हातारे लोक खाऊ शकतात. खूप गोड पण नाही, खूप काहीच नाही. असा हा आजचा आपला केक आहे. आता हा केक तुम्ही बघू शकता. अजून एक पार्ट आपण याचा कट करूया. हे बघा, आपला हा आजचा लुसलुशीत केक, एकच नंबर केक. कशी वाटली रेसिपी केकची बघा तर. खूप छान आणि छान आणि छान. आपली मेहनत फक्त माझ्याकडनं भांडं छोटं झालं म्हणून केकने फजिता केली. हे बघा काय वाटतंय. हा पार्ट टू मध्ये तुम्हाला व्हिडिओ येणार आहे. पार्ट वनचा व्हिडिओ मी वेगळा बनवलेला आहे. माझ्या मोबाईलमध्ये मोठे व्हिडिओ बसत नाही आहे बघा. पार्ट टूमध्ये तुम्हाला माझा आपल्या ओव्हनपेक्षा त्याच्यापेक्षा मला तरी वाटतं आजचा केक खूप छान झाला आहे. आपण दादूला खाऊन बघायला देऊ केक. आपल्याकडे एक दादू आहे, त्या दादूला आपण खाऊन बघायला लावू. आजचा केक तुम्ही बघू शकता. आपला सगळा केक असा छान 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 झालेला आहे. बघा बरं कसं वाटतंय तुम्हाला केकला बघितल्यावर. जेवणाचा कंटाळा आलेला असला, काही असला, आपल्याकडे रवा हा घरात असतोच. आपण याच्यात मैदा वगैरे काहीच वापरलेलं नाही. हा बघा तुम्ही आजचा केक. मला एक फोटो काढू द्या म्हणजे आपल्या, मग मी बाकीचा केक कट करणार.
आजचा केक सगळ्यांनी बनवून बघा. आजचा केक एकदम सोपा आहे. तुम्हाला भाजीपोळीचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हा केक नक्कीच बनवून बघा. केकला वेळ लागत नाही. केक फक्त कमी गॅसवर आणि खाली मीठ टाकून ठेवणे. हे बघा, मी आजचा केक बघू शकता आपला. केकची जाळी वगैरे किती छान अशी आलेली बघा केकला. बघा, भाजलेला पण खूप छान आहे आजचा तो. ॲल्युमिनियमचं पातेलं असल्यामुळे तो जळालेला पण नाही, काहीच नाही. जाड बुडाचं पातेलं आहे अगदी मस्त. तुमच्याकडे जे असेल त्याच्यात तुम्ही बनवून बघा, काहीच अडचण नाही. फक्त खाली तेल लावा, त्याच्यावर रवा वगैरे टाका, म्हणजे आपला केक निघताना पण छान निघेल, चिपकून बसणार नाही. आपण हा रवा लावलेला होता. कसा वाटतो मला आजचा केक तुम्ही सांगू शकता. हे आपले कट केलेले पीस आहे, हा फोडून मी सगळ्यांना दाखवलेला आहे. कसा वाटतोय तुम्हाला सांगा तुम्ही मला. बघा, खूप छान भाजला गेलेला, असं मस्त भाजलेलं आहे. हे बघा, असं छान भाजला गेलेला आहे. हा रवा वगैरे लावलेला आहे मी त्याला, त्याच्यामुळे अजून छान ब्लॅकिश पण आलेला आहे त्याला, बघू शकता तुम्ही. बघा, लुसलुशीत आणि सगळ्यांना आवडणारा आपला हा केक. चला आता आपण दादूला खाऊन बघायला देऊया. हे बघा किती छान भाजलेलं आहे. मऊ आणि लुसलुशीत रव्याचा केक. सामान, मटेरियल, सामग्री सगळी मी तुम्हाला याच्यात डिटेल दिलेली आहे. आता माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, मैत्रिणींना, सगळ्यांना बाय बाय. आपण असंच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटत जाणार आहे. तर आता आपण भेटूया उद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्या यूट्यूब फॅमिलीला बाय बाय.